श्री स्वामी समर्थ. मी श्रद्धा, Shraddhas lifestyleमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. तर आपण आजचा दिवस तुम्हाला आणि मला स्वामी कृपेने एकदम छान जावो, मजेत जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. तर गाईज, मागच्या व्हिडिओमध्ये आपण गुरुचरित्राचं संक्षिप्त गुरुचरित्राचं पारायण कसं करायचं हे अगदी डिटेलमध्ये आणि पूर्ण अटी आणि नियमांसहित मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर ते 11 पारायण कोणी करतं, 21 करतं, 51 करतं किंवा 108 पारायण करतं. तर हे सगळं आपलं पारायण करून झाल्यानंतर तर त्याची समाप्ती कशी करायची याचं अगदी डिटेलमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर तत्पूर्वी तुम्ही जर माझ्या Shraddhas lifestyle या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि तर वेळ न घालवता लगेच आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करू. तर गाईज, प्रत्येकाचे प्रॉब्लेम्स असतात. मी तुम्हाला मागच्याही व्हिडिओमध्ये सांगितलं की प्रत्येक आता ही धकाधकीचं जीवन आहे, प्रत्येकाला प्रत्येक प्रकारचे प्रॉब्लेम्स असतात, प्रत्येकाला प्रत्येक प्रकारचे प्रॉब्लेम्स असतात. त्यावर प्रभावी उपाय म्हणून मी तुम्हाला स्वामी चरित्राचं संक्षिप्त गुरुचरित्राचं पारायण कसं करायचं हे अगदी सांगितलेलं आहे आणि ते अगदी संकल्पयुक्त कसं करायचं ते देखील सांगितलेलं आहे. आणि जर कोणी जर हा माझा व्हिडिओ बघितला नसेल तर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी त्याची लिंक नक्कीच दिलेली आहे, तर ती तुम्ही चेक करू शकता. तर ज्याचं कुणाचं 11 किंवा 21, 51, 108 पारायण झालेले आहे तर त्याची समाप्ती कशी करायची. तर ज्या दिवशी समाप्ती आहे त्या दिवशी तुम्ही सकाळी लवकर उठून सपोज जर तुम्हाला दुसऱ्या दिवशी समाप्ती करायची असेल तर त्या दिवशी तुम्हाला पाठ वाचायची काही गरज नाही. सगळे पाठ वाचून झाल्यानंतर तुम्ही दुसऱ्या दिवशी देखील त्याची समाप्ती करू शकता किंवा शेवटचा पाठ असेल त्या दिवशी देखील तुम्ही समाप्ती करू शकता. असा कुठलाही नियम किंवा अटी नाही किंवा कुठला वारी करायचं असं काही नाही. तुम्ही कुठल्याही वारी तुम्ही समाप्ती करू शकता. तर ज्या दिवशी तुम्हाला समाप्ती करायची आहे त्या दिवशी सकाळी लवकर उठून तुम्ही झाडून पुसून स्वच्छ करून लादी, जर तुम्हाला लादी पुसायची असेल तर त्यात जाडं मीठ टाका, हळद टाका, गोमित्र आणि गुलाबजल टाका आणि त्याने स्वच्छ तुमची लादी किंवा फरशी तुम्ही स्वच्छ पुसून घ्या. तुमचा जो दरवाजा आहे तर तो स्वच्छ पुसून घ्या, उंबरा स्वच्छ पुसून घ्या, तर त्याला अगदीच हळदीचं लेंपण करून घ्या आणि तुम्ही दरवाजाला तुमच्या आंब्याच्या पानांचं तोरण देखील करू शकता. कारण की त्या दिवशी प्रत्यक्ष स्वामी आपल्या घरी येणार आहे हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. तसे स्वामी आपल्यासोबतच असतात, आपल्या घरातच असतात, पण त्या दिवशी समाप्ती असल्यामुळे स्वामी कुणाच्या रूपात आपल्या घरात येईल सांगता येत नाही. त्यामुळे स्वामींच्या स्वागतासाठी आपल्याला ही सगळी पूर्वतयारी करायची आहे. तर तुम्ही स्वच्छ दरवाजा पुसून वगैरे त्याच्यावर स्वस्तिक वगैरे काढून आणि उंबऱ्याला हळदीचं लेंपण करून तुम्हाला तिथे रांगोळी वगैरे काढायची आहे. आणि जे आपलं देवघर वगैरे आहे तिथे दिवा वगैरे लावून आणि रांगोळी वगैरे काढून आपल्याला घ्यायची आहे. आणि त्या दिवशी आपल्याला स्वामींचा आवडता नैवेद्य करायचा आहे. जर तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही तुमच्या ऐपतीप्रमाणे किंवा तुमच्या वेळेप्रमाणे कोणताही नैवेद्य केला तरीही काही प्रॉब्लेम नाही. ज्याला वेळ असेलच त्यांनी स्वामींचा आवडता नैवेद्य म्हणजे स्वामींना घेवड्याच्या शेंगा आवडतात, पुरणपोळीचा नैवेद्य आवडतो, खीर आवडती, भजी आवडतात. यापैकी तुम्ही काहीही करू शकता. ना यापैकी तुम्हाला काहीही जमलं नाही तरी तुम्ही अगदी भाजीपोळीचा नैवेद्य दाखवला तरीही काही नाही, कारण की स्वामी हे भक्तीचे भुकेलेले आहे. त्यांना तुमच्याकडनं कशाची अपेक्षा नाही, फक्त अपेक्षा हीच की तुम्ही पूर्ण श्रद्धेने त्यांची सेवा करावी आणि त्या सेवेचा तुम्हाला मेवा भेटावा याचीच त्यांना अपेक्षा असते. बाकी त्यांना तुमच्याकडनं कशाचीच अपेक्षा नसते. अपेक्षा फक्त आपण स्वामींकडनं करतो आणि त्या अपेक्षा आपल्याला स्वामी आपले एकदम छान पद्धतीने आपले ते पूर्ण करतात. तर प्रत्येकाला ह्या संक्षिप्त गुरुचरित्राचं जे पारायण करतात स्वामी चरित्राचं, त्याला खूप म्हणजे प्रत्येकाला खूप चांगले चांगले अनुभव आलेले आहे. आणि कुणाकुणाला काही अनुभव आले ते नक्कीच नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुमच्याशी शेअर करणारच आहे. तत्पूर्वी आपण ह्या व्हिडिओमध्ये पारायणाची समाप्ती कशी करायची आता हे बघत आहोत. तर पारायणाची समाप्ती तुम्हाला करायची असेल तर तुम्ही एक जोडी तुम्ही जेवू घालू शकता किंवा आता कसं असतं प्रत्येक व्यक्तींना कामं असतात, ते सकाळीच कामावर वगैरे निघून जातात, तर तुम्हाला जोडी नाही भेटली तरी काही प्रॉब्लेम नाही. जोडी जेवू घातलीच पाहिजे असं काही नाही. तुम्ही 2-3 मुलं मुली छोटे छोटे त्यांना देखील जेवू घाला तरीही चालतं. त्यांना त्यांच्या आवडतं तुम्ही जेवण करा. अगदी स्वामींच्या आवडतं जेवण करा असं काही नाही. तुम्ही नैवेद्यापुरतं स्वामींचं आवडतं जेवण केलं तरी चालेल. आणि जर तुम्हाला छोटे मुलं जेवू घालायचे असेल तर त्यांना जे आवडतं ते तुम्ही अगदीच त्यांना जेवण देऊ शकता, कारण की त्यांनीसुद्धा ते मुलं संतुष्ट होतील. आणि मुलं असं म्हणतात का मुलं म्हणजे देवाघरची फुलं, आणि मुलं जर आनंदित झाले तर स्वामींनासुद्धा खूप आनंद होतो. म्हणून तुम्ही त्यांच्या आवडतं देखील तुम्ही जेवण करू शकता, मुलांना सुद्धा जेवू घालू शकता. आणि जर तेही शक्य नसेल, तुम्हाला ते मुलं देखील मिळत नसेल तर तुम्ही साधं आपलं घरी जेवण करा. आणि जे गरीब लोकं असतात असे रस्त्यावर वगैरे बसलेले, अगदी कुणी असो, म्हातारा असो, तरुण असो, कुणी अपंग असो, त्यांना देखील ते जेवण समाप्तीच्या दिवशी दिलं तरीही चालतं. असं नाही की तुम्ही घरात जोडीत जेवू घातली पाहिजे किंवा मुलं जेवू घातलं पाहिजे. जे गरजू आहे तुम्ही त्यांना देखील मदत केली, त्यांना देखील जेवू घातलं तरीही चालेल. अशाच प्रकारे तुम्ही जे रस्त्यावर वगैरे बसलेले असतात, जे भिकारी वगैरे असतात, तुम्ही त्यांना जेवू घातलं, अगदी एक जरी व्यक्ती जेवू घातली, अगदीच गरजू, त्यांना खूपच गरज असते, त्यांना अन्न भेटत नाही, ते उपाशीच असतात, अशी एक जरी व्यक्ती तुम्ही जेवू घातली तरी खूप सारं पुण्य तुम्हाला भेटेल. आणि त्या थोडीफार तुम्ही दक्षिणासुद्धा तुमच्या ऐपतीप्रमाणे तुम्ही देऊ शकता. तुम्ही 5 रुपये द्या, 11 रुपये द्या, 21 रुपये द्या, जशी तुमची इच्छा असेल तशी तुम्ही ती दक्षिणा तुम्ही समोरच्याला देऊ शकता.
आणि अगदीच एकदम सोप्या पद्धतीत याचं समापती आहे. अगदीच काही जणं म्हणतात मला स्वामींची सेवा करायची आहे पण ती खूप अवघड आहे, त्याला खूप नियम आहे, अटी आहे, असं काही नाही. तर लोकांनी ती एक शंका निर्माण केलेली आहे. स्वामींच्या सेवेत आलं तर ते खूप कडक नियम असतात, मग ते पाळलं नाही तर असं होतं तसं होतं, असं काही नाही. स्वामी काही काठी घेऊन कुणाला मारायला निघालेले नाही आहेत. जर तुमच्याकडनं ज्या दिवशी तुमची समापती असेल त्या दिवशी स्वामींना हात जोडा, प्रार्थना करा, स्वामी मी ही सेवा माझ्या ह्या ह्या माझी ही इच्छा होती त्याच्यासाठी मी ही तुमचे पारायण 11 पारायण केले किंवा 21 केले किंवा 108 पारायण केले मी, तर ते तुम्ही माझ्याकडनं करून घेतले, खंड न पडता तुम्ही माझ्याकडं करून घेतले, स्वामी मी तुमची खूप आभारी आहे. तर माझ्याकडनं कळत न कळत त्या काळात काही जर चूक झाली असेल, काही जर मी पाप केलं असेल तर प्लीज स्वामी ते तुम्ही पदरात घ्या, तुम्ही मला माफ करा आणि अशा प्रकारची चुका किंवा अशा प्रकारची पापं माझ्या हातून होऊन नका देऊ, मला सद्बुद्धी द्या, अशी तुम्हाला प्रार्थना स्वामींकडे करायची आहे. आणि खरंच आपले स्वामी खूप दयाळू आहेत, ते नक्कीच तुमचं ही प्रार्थना ऐकतील. आणि जेवढं होता होईल तेवढं तुम्ही गरजूंना मदत करा. असं काही नाही की तुम्ही पारायणच केले पाहिजे किंवा तुम्ही हेच करा, दिवसभर स्वामींची सेवाच करा. अगदी तुम्ही मुखात स्वामींचं श्री स्वामी समर्थ हा षडाक्षरी मंत्र देखील दिवसभर जरी म्हटला तरीही तुमची सेवा स्वामींपर्यंत पोहोचते. असं काही नाही की तुम्ही पारायणच करा किंवा अजून एक एक दोन दोन तास स्वामींपुढेच बसा. तुम्ही मनापासून कोणतीही सेवा करा, स्वामींचा मंत्र जप करा, तरीही ते स्वामींपर्यंत पोहोचतं. फक्त तुम्ही श्रद्धा ठेवून या गोष्टी करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला समापती कशी करायची एकदम हे सविस्तरपणे सांगितले आहे. एवढं काही कुणाला अडून राहायचं काम नाही की आता मला जोडीच भेटत नाही, मुलंच भेटत नाही, मी काय करू. अगदी यातलं तुम्हाला काहीही शक्य नाही झालं तर तुम्ही प्रसाद बनवा आणि केंद्रामध्ये वाटून या आणि केंद्रामध्ये दक्षिणा तुम्ही पेटीमध्ये टाकून या. अगदी एवढं जरी केलं तरी स्वामींना ती सेवा तुमची भेटून जाते. आणि प्रत्येक मंदिराच्या बाहेर प्रत्येक मंदिराच्या बाहेर कोणी ना कोणी गरजू हे बसलेलेच असतात, त्यामुळे तुम्ही त्यांची मदत करू शकता. तर गाईच मी समाप्ती कशी करायची याचा अगदी डिटेल तुम्हाला सांगितलेलं आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही नक्कीच सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. श्री स्वामी समर्थ.